पुण्यातील कुख्यात डॉन, जो पुण्याचा बॉस म्हणून त्याचे समर्थक त्याची प्रसिद्धी करतात, निलेश घायवळ याला धाराशिवमध्ये अक्षरशः एका कुस्तीच्या आखाड्यामध्ये ज्यावेळेस तो आला, एंट्री मारली, त्यावेळेस गर्दीतून एक युवक आला आणि त्यांनी निलेश घायवळ ह्या डॉनच्या कानाखाली मारली आणि त्यानंतर झटक्यात तिथून पळूनही गेला आणि त्यानंतर सगळी तिथलं वातावरणही चलबिचल झालं आणि हा तरुण नेमका कोण होता अशी चर्चा सगळीकडे रंगू लागली. एवढी मोठी हिंमत कशी केली असेल की निलेश घायवळ सारख्या कुख्यात गुंडाला यांनी भर लोकांमध्ये कानाखाली मारली आणि त्या तरुणाचं नाव होतं सागर मोहोळकर. सागर मोहोळकर हा पण एक पैलवान आहे आणि पैलवानाच्याच आखाड्यामध्ये ज्यावेळेस निलेश घायवळ यांनी एंट्री केली त्यावेळेस तो सगळ्यांची ओळख करून घेत होता आणि त्यावेळेसच अचानकपणे मधूनच गर्दीतून सागर मोहोळकर आला आणि त्यांनी खंदिशी कानाखाली मारली निलेश घायवळच्या. काही कळण्याआतच तो तिथून पसारही झाला असं बोललं जातं आता पोलीस तपासामध्ये की सागर मोहोळकर हा पैलवान तर आहेच, सोबत तोही एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाराच व्यक्ती आहे. 2 खुनाचे गुन्हे त्याच्यावर आहेत, त्यामुळेच त्यांनी एवढं मोठं धाडस केलं निलेश घायवळ याला मारण्याचं. निलेश घायवळ यांनी आपल्याला एका प्रकरणामध्ये फसवलं असा राग त्याच्या मनात होता आणि त्यातूनच त्यांनी एवढं मोठं धाडस केल्याचं बोललं जात आहे. निलेश घायवळ कोण आहे तर पुण्यामधील एक कुख्यात गुंड आहे. कोथरूड, वारजे मारवाडी, त्यानंतर पिरंगुट ह्या भागामध्ये एक खूप मोठं नाव आहे निलेश घायवळ यांचं, ज्यांनी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये अपहरणपासून खंडणी असे अनेक गुन्हे त्याच्या नावावर आहे. कधी आत असतो जेलच्या तर कधी बाहेर असतो. अनेकदा पोलिसांनी त्यांना पुणे जिल्ह्यातून तडीपार केला आहे. त्याचबरोबर मोकोका अंतर्गतही त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. शिक्षाही त्यांनी अनेक वेळा भोगल्या आहे आणि परंतु दरवेळेस तो जामीन घेतो आणि बाहेर येतो आणि पुन्हा एकदा तशीच त्याची दहशत ही पसरवत राहतो. आणि आता असं बोललं जाते की निलेश घायवळ हा जो मूळचा कर्जत जामखेडचा आहे, तरुण असताना पुण्यात आला, MComचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर पुण्यातील जे एक नामवंत गुंड आहेत गजा मारणे याच्यासोबत तो काम करू लागला. नंतर दोघांनीही मिळून गजा मारणे निलेश घायवळ यांनी अनेक संयुक्तपणे गुन्हेगारीकरण केलं, परंतु पुढे जाऊन दोघांमध्ये आर्थिक भांडणं झाली आणि त्यातूनच निलेश घायवळ हा वेगळा झाला आणि त्यानंतर त्यांनी स्वतःची घायवळ टोळी निर्माण केली आणि त्यानंतर गजा मारणे आणि घायवळ टोळीमध्ये पण एक खूप मोठं युद्ध झालं पुण्यामध्ये, ज्यामध्ये अनेक लोकांचे दोन्ही गँगच्या मेंबर्सचे बळीही गेले. त्याचबरोबर निलेश घायवळमध्ये चर्चेत आलता एकनाथ शिंदे यांच्याबरोबर फोटो त्यांनी काढले होते. एकनाथ शिंदे यांना भेटायला तो मंत्रालयामध्येही गेला होता. त्याचेही रील्स खूप व्हायरल झाले होते आणि संजय राऊत यांनी त्यावर शिंदे गटावर टीकाही केली होती. त्यामुळे निलेश घायवळ हा खूपच एक कुख्यात गुंड तर आहे, त्याचबरोबर आता आपली कुठेतरी प्रतिमा बदलण्यासाठी सामाजिक कार्य करत आहे असंही बोललं जात आहे.
त्यामुळे अशा ह्या पुण्यातील कुख्यात गुंडाला धाराशिवमध्ये भूम तालुक्यातील अरुंदी गावामध्ये कानशिलात बसली. काय वाटतं या प्रकरणाबद्दल? एक गुंड असणाऱ्या व्यक्तीला त्याचे जे कर्म आहेत त्याचेच फळ कुठे ना कुठे भेटत राहते की काय? कमेंट करा कमेंट बॉक्स.